नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. आपण जर बघितलं तर पत्रकारिता क्षेत्रामध्ये मोठं योगदान पत्रकार देत असतात, मात्र त्यांच्यासाठी काही पतसंस्था ह्या नसतात. मात्र पत्रकार यांचंसुद्धा आयुष्य एक सुंदर व्हावं आणि पत्रकार पतसंस्थेच्या माध्यमातून एक मदत त्यांना व्हावी याकरिता संपूर्ण भारतातील एकमेव अशी पतसंस्था जी पत्रकार पतसंस्था या नावाने ओळखली जाते आणि अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील शिरसगाव कसबा येथील पत्रकार व अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर सुने यांनी काही वर्षांअगोदर पत्रकार पतसंस्था सुरू केली होती. पतसंस्थेचं नियोजन तथा विश्वस्त मंडळ यांचा प्रामाणिक प्रयत्न माध्यमातून चांदूर बाजार तालुक्यात चार शाखा तयार केल्या. आज त्या शाखेचा आर्थिक व्यवहार वर्षाला 100 कोटीच्या घरात आहे. पत्रकार पतसंस्थेला दरवर्षी वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. यावर्षीसुद्धा पत्रकार पतसंस्थेला बँकिंग क्षेत्रातला सर्वोत्कृष्ट आणि मोठा पुरस्कार बँको या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. सोबतच आपण जर बघितलं तर शिरसगाव येथे पतसंस्थेची स्वतःची तीन मजली इमारत असून शिरसगाव येथे पतसंस्थेची स्वतःची तीन मजली इमारत आहे. यामध्ये सभासद मंडळी सभा घेण्याकरिता मोठा सभागृह व पतसंस्थेची शाखा तसेच खालील इमारत सहकारी मध्यवर्ती बँकेला भाडेतत्वावर देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पत्रकार दिनावर पत्रकारांचा सन्मान या सभागृहामध्ये नेहमी होत असतो. कालसुद्धा पत्रकार दिनानिमित्त बँकेचे विश्वस्त मंडळ तथा अध्यक्ष मनोहर सुने यांनी पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार प्रवीण तायडे, शिरसगावचे ठाणेदार गवई साहेब हे मंचावर उपस्थित होते. त्यांच्या हस्ते पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. अशा यावेळी आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांचासुद्धा सन्मान झाला. त्यावेळी मनोहर सुने यांच्याशी रुपेश फरगुंडे यांनी संवाद साधला. बघूया सुने यांची प्रतिक्रिया.
आपल्यासोबत अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहरजी सुने. आज संपूर्ण भारतामध्ये पत्रकारितेच्या क्षेत्रात त्यांनी नाव लौकिक केलेला आहे. अनेक पत्रकारावर जे अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि त्या न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी एक संघटना स्थापन केलेली होती आणि या संघटना म्हणजे संपूर्ण भारतामध्ये प्रसारित झालेली आहे. अशातच त्यांनी एक कल्पना एक निर्माण केली होती मनामध्ये की त्यांची एक पतसंस्था असायला पाहिजे, पत्रकारांची पतसंस्था असायला पाहिजे आणि पत्रकार पतसंस्था म्हणून ही पहिली आणि एकमेव अशी पतसंस्था आहे की जे चांदूर बाजार तालुक्यामध्ये लहानशा शिरसगाव कसबा या गावामध्ये त्यांनी निर्माण केली. मात्र निर्माण केली तरच त्यानंतर त्यांनी इतकं मोठं प्रोग्रेस केला आहे की त्या पतसंस्थेला अनेक पुरस्कार मिळाले आणि अनेक याच्यात त्यांनी भरारी घेऊन आज त्यांचा करोडाचा व्यवसाय त्या पतसंस्थेचा आहे आणि त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले. अशातच आपल्यासोबत मनोहरजी सुने जे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि पत्रकार संघटनेचे बी संस्थापक अध्यक्ष आहेत, ते मनोहरजी सुने यांची आपण थेट बातचीत करणार आहोत. काय सांगाल, तुमच्या मनामध्ये तुम्ही पत्रकारिता करत असताना तुमच्या मनामध्ये ही कल्पना आली आणि पत्रकार पतसंस्था खोलण्याचा काय विषय होता आणि कशी कल्पना तुम्ही निर्माण केली?
काय सांगा?
1995ला मी लोकमत पत्रकारिता करीत असताना या ग्रामीण भागामध्ये जे सामान्य ज्या गरजा असतात आणि शासनाच्या ज्या योजना असतात त्या व्यवस्थित राबवल्या जात नाही, सामान्य लोकांचे कामं होत नाही आणि सामान्य लोकांच्या ज्या गरजा असतात त्या राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका ह्या पूर्ण करू शकत नाही. अनेक कागदपत्र त्यांना म्हणजे सादर करावे लागतात आणि सर्व काही सक्षम असतानाही त्या गरजूंना कर्ज दिली जात नव्हती, त्यांच्यामुळे त्यांच्या गरजा पूर्ण होत नव्हत्या. म्हणून आपण ही सहकारी पतसंस्था स्थापन करावी आणि त्या असं करीत असताना मी जे पत्रकारिता करीत होतो, या पत्रकार आमचे जे बांधव आहेत, हे बांधव पत्रकारिता हा म्हणजे पूर्ण वेळ न करता स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा म्हणजे शेती वगैरे पाहून हे अर्धवेळ पत्रकारिता करीत होते. परंतु अर्धवेळ पत्रकारिता करीत असताना यांच्या कुटुंबावर दुर्लक्ष होत होतं. हे दुर्लक्ष झालं नाही पाहिजे, त्यांनाही या छोटासा व्यवसाय करता यावा आणि त्या व्यवसाय करण्याकरता त्यांना या पतसंस्थेमधून थोडासा कर्जाचा आधार देण्यात यावा, या दृष्टिकोनातून ही पत्रकार सहकारी पतसंस्था स्थापन करण्यात आली. आणि ही मूळ कल्पना त्यावेळेस ते माझे मित्र राजेशजी दर्यापूरकर आपला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य प्रशासक होते, बाळासाहेब ठाकरेच्या ते अत्यंत जवळचे होते आणि त्यांनी ही मूळ कल्पना दिली होती आणि त्या कल्पनेतून ही पत्रकार सहकारी पतसंस्था देशातील एकमेव पत्रकारांची पतसंस्था आहे. आणि आज या पतसंस्थेच्या चार शाखा आहे, चार शाखा आणि वार्षिक करोडचं बँक बॅलन्स आहे. आणि इतकं असतानाही आज आम्हाला ही जी इमारत आहे ही पतसंस्थेची स्वतःची इमारत आहे या. आणि आपल्याला सांगावं म्हणजे एक आनंदही वाटतो की आमच्या या सहकारी पतसंस्थेमध्ये जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भाड्यानं आहे. कारण तसं जर पाहिलं तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पूर्ण राज्यात इमारती असायला पाहिजे, परंतु त्यांच्या इमारती नसताना आमची इमारत आहे आणि आमच्या इमारतमध्ये ते भाड्यानं आहेत.
खूप मोठी गौरवाची बाब आहे की डिस्ट्रिक्ट बँकेची इमारत आपण भाड्याने दिली आहे त्यांना.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला आम्ही ती इमारत खालची आमची जागा भाड्याने दिली आहे. आणि असाच हे या अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाद्वारा आमची पत्रकार सहकारी पतसंस्था म्हणजे हे गरजूंना सहकार्य, गरजूंना आपलं उद्योग व्यवसायासाठी कर्ज असं करीत असताना आम्हाला सतत या 15 वर्षापासून ऑडिट अ वर्ग मिळत आहे आणि महाराष्ट्र शासनाचा गौरवशाली आम्हाला चांगला पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. याच प्रकारे जे बँकांना जो पुरस्कार दिला जातो, बँको पुरस्कार, सन्मानाचा पुरस्कार असतो, तो सुद्धा आमच्या या सहकारी पतसंस्थेला मिळालेला आहे. आणि दरवर्षी पत्रकार पतसंस्थांचे फेडरेशन मार्फत सुद्धा पुरस्कार मिळतो. असे आम्हाला दरवर्षी अनेक पुरस्कार मिळत राहतात. आणि या विदर्भामध्ये ही आमची पत्रकार सहकारी पतसंस्था एक गौरवशाली पतसंस्था म्हणून नावारूपास आली आहे. आणि आता थोड्याच काही दिवसामध्ये आम्ही जिल्ह्यावर सुद्धा आमचं कार्यालय उघडणार आहे.
मनोहररावजी सुने म्हणजे छोट्याशा शाखेपासून त्यांनी चालू केलेला होता शिरसगाव कसब्यापासून आणि आज त्यांची प्रशस्त इमारत आणि ज्या इमारतीमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्या अनेक शाखा जिल्ह्यामध्ये आहेत आणि मोठमोठा त्यांचा टर्नओव्हर आहे आणि त्या शाखेला त्यांनी त्यांच्या पत्रकार भवन म्हणजे पत्रकार पतसंस्थेच्या वर त्यांनी भाड्याने जागा दिली. ह्या खूप मोठी गौरवाची बाब आहे आणि आज त्यांनी उत्स्फूर्त भरारी घेतली आणि आज तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात त्यांच्यावाल्या शाखा खोलण्याचा मानस त्यांनी दाखवलेला आहे आणि त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत सहकारी पत्रकार पतसंस्थे आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. पतसंस्था चालवत असताना काय आपल्याला अडचणी आल्या आणि आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये पत्रकार संस्था ही आघाडीवर आहे आणि आज त्यांना अनेक पुरस्कार आणि बँको हा पुरस्कार सर्वात मोठा बँको पुरस्कार मिळाला. काय सांगाल आपण या संदर्भात?
मला सांगावंसं असं वाटते की आपल्या ग्रामीण भागातून ही चालू झालेली चळवळ महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्राच्या दरबारी ही आपली पतसंस्था कशी जे नॅशनलाइज बँका सुविधा देतात, आपल्या पतसंस्थेतून RTGS ने त्याच्यानंतर ऑनलाईन विद्युत बिल सेंटर, त्याच्यानंतर SMS आणि इतर ज्या ऑनलाईन मनी ट्रान्सफर इत्यादी सोयी आपल्या पतसंस्थेमधून दिलेल्या आहे जातात आणि प्रत्येक कस्टमरला आपला क्रेडिट डेबिटचा मॅसेज पण जातो. आज आपल्या पतसंस्थेचा वार्षिक उलाढाल 77 कोटीच्या जवळपास खेळत आहे आणि हिच्या चार शाखा आहे. या शाखेदरम्यान प्रत्येक ठिकाणी आमची स्वतःची इमारत असणं एक आम्हाला अभिमानास्पद वाटते. त्यामुळे शिरसगाव कसबा इथे स्वतःची इमारत आहे आणि लगेच शाखा देरवाड्यामध्ये स्वतःच्या जागेत कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. तिचं पण लोकार्पण सोहळा लवकरच होईल. त्यानंतरचा मानस आहे ब्राह्मणवाडा तरी आणि घातलारकी. त्यानंतर अमरावती जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही ऑफिस ओपन करण्याचा मानस घेतलेला आहे. त्या संबंधीचा पत्रव्यवहार आमचा चालू आहे शासन दरबारी. मला सांगायचं असं वाटते की जेव्हा 2010 पासून लगातार आपल्या पतसंस्थेला अधिक अवर्ग मिळत आहे, शासन पुरस्कार आपण सहकार निष्ठा हा पुरस्कार शासन पश्चिम महाराष्ट्रातून वळत आणलेला आहे. त्यानंतर विदर्भ क्रेडिट म्हणजे विदर्भातला जो मानांकनाचा पुरस्कार आहे तो विदर्भ क्रेडिटनं आपल्याला दिलेला आहे.